समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव यांच्या उपस्थितीत इर्शाद जहागीरदार यांचा पक्षप्रवेश. समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव यांच्या अध्यक्षतेखाली इर्शाद जहागीरदार यांच्या मार्गदर्शनाने धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राजीनामा देऊन समाजवादी पार्टीमध्ये पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळेस कार्यकर्ते शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते व विविध सेलचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव यांनी इर्शादभाई जहागीरदार यांची धुळे शहर विधानसभा मतदारसंघातून इंडिया आघाडीची उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यावेळी उपस्थित कैलास चौधरी, जया साळुंखे, नरेंद्र चौधरी, महेंद्र शिरसाट, उमेश महाले, तेजस रणसिंग, एजाज खाटीक, संजय जगताप, नरेंद्र अहिरे, संतोष केदार, सुरेश अहिरे, संजय भाऊ अहिरे, गणेश धुळेकर, समीर खान, अभिजित देवरे, राहुल पोळ, स्वप्नील पोळ, राज चौधरी, निलेश चौधरी, सोहेल काझी, मुजफ्फर खाटीक, अबुजर अन्सारी तसेच महिलांमध्ये वंदना केदार, फरजाना शाह, शबाना शेख, सरला मोहणे, संगीता नगराळे, चंद्रकला शिरसाट, ज्योती मरसाळे, योजना हिरे, चंद्रकला खैरनार व इर्शादभाई जहागीरदार मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.